नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दहावी झाल्यानंतर पॉलिटेक्निकलाच ॲडमिशन का घ्यायचं किंवा polytechnic केल्यानंतर कोणकोणते फायदे आहेत किंवा polytechnic केल्यानंतर आपल्याला कोणकोणत्या संधी आहेत किंवा अभियांत्रिकीचा डिप्लोमाच का, असा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या मनामध्ये पडला असेल. तर आपण या व्हिडिओमध्ये polytechnic केल्यानंतर त्याचे कोणकोणते फायदे आहेत आणि polytechnic केल्यानंतर आपल्याला काय काय करता येते हे आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही अभियांत्रिकीचा डिप्लोमा केल्यानंतर स्वयंरोजगार म्हणजे तुम्ही स्वतः तुमचा व्यवसाय करू शकता. त्यानंतर तुम्हाला नोकरीच्या संधी भरपूर आहेत, प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण आहेत आणि गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये पण आहेत. आणि तुम्ही polytechnic करून <clears throat> जसं तुम्ही 11वी 12वी केल्यानंतर तुम्हाला एवढ्या नोकरीच्या संधी नाहीत, पण polytechnic केल्यानंतर तुम्हाला भरपूर नोकरीच्या संधी आहेत. त्यानंतर तुम्हाला पदविका अभ्यासक्रमात जे आपण polytechnic जे करणार आहोत त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिकलवर जास्त भर दिला जाते. प्रॅक्टिकल बेसिस सब्जेक्ट तुम्हाला शिकवले जातात, म्हणजे हे टेक्निकल एज्युकेशन आहे, याचा इंडस्ट्रीमध्ये फायदा होणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जॉब लवकर मिळतो. आणि ज्या विद्यार्थ्यांना समजा polytechnic केल्यानंतर लवकर जॉब पाहिजे किंवा ज्यांची परिस्थिती नाही किंवा ज्यांनी एज्युकेशनवर जास्त खर्च करू शकणार नाहीत, अशा विद्यार्थ्यांसाठी हा एकमेव पर्याय जो आहे तो पॉलिटेक्निकचा बेस्ट पर्याय आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांना समजा polytechnic करून इंजिनिअरिंग करायचं आहे, म्हणजे तर तुम्हाला इंजिनिअरिंग करत असताना डायरेक्ट तुम्हाला दुसऱ्या वर्षी म्हणजे थेट द्वितीय वर्षाला तुम्हाला ॲडमिशन मिळते, म्हणजे डायरेक्ट सेकंड इयरला तुम्हाला इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळते. त्यानंतर तुम्ही हे polytechnic म्हणजेच पदविका डिप्लोमा म्हणतो आपण याला, ही उत्तीर्ण झाल्यानंतर परदेशी विद्यापीठामध्ये सुद्धा पदवी प्रवेशास पात्र, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला समजा पॉलिटेक्निकचा डिप्लोमा केला तो आणि त्याला आपल्या भारतामध्ये इंजिनिअरिंग करायची नाही, बाहेर देशात म्हणजे परदेशामध्ये इंजिनिअरिंग करायची आहे, तर हे डिप्लोमा परदेशामध्ये जरी तुम्हाला इंजिनिअरिंग करायचं असेल भविष्यामध्ये तरी सुद्धा तुम्हाला करता येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे polytechnic केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेताना JEE किंवा CET प्रवेश परीक्षा देण्याची आवश्यकता नाही. तर हे एवढे फायदे आहेत आपल्याला अभियांत्रिकी डिप्लोमा केल्याचा म्हणजे polytechnic केल्याचा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त अजून तुमचे कुठले डाऊट्स असतील तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक WhatsApp ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला तुम्ही क्लिक करा आणि तो WhatsApp group join करा आणि तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला विचारू शकता. तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील, जे काही क्वेरीज असतील, जे काही तुमचे डाऊट्स असतील ते सॉल्व्ह करण्याचा मॅक्झिमम आम्ही प्रयत्न करू. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्याला लाईक करा. ज्या विद्यार्थ्यांना polytechnic करायचं आहे, जे तुमचे मित्र आहेत त्यांना या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मॅक्सिमम व्हिडिओ अपलोड केल्यानंतर ह्या polytechnic प्रवेश प्रक्रियेच्या संबंधित ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्याचा तुम्हाला बेनिफिट होईल. आणि याच्या व्यतिरिक्त काही डाऊट्स असतील तुमचे तर ह्या यूट्यूबवरती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नक्कीच आम्ही त्याला रिप्लाय करू. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.